कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पतीनं पत्नीची हत्या केली किंवा पत्नीनं पतीची हत्या केली, अशा अनेक घटना आपल्या कानावरती पडतायत. पुण्यातील तरुणीची बेंगळुरूमध्ये निर्घृणपणे हत्या करण्यात आली. मृतदेहाचे तुकडे करून नराधम पतीनं ते सुटकेसमध्ये भरले आणि तिथून फरार झाला. एवढंच काय, युपीतलं सौरभ राजपूत प्रकरण घ्या, जिथं पत्नीनं पतीचे तुकडे करून ते ड्रममध्ये भरले. अशा एक ना अनेक घटनांमुळे अंगावरती शहारे आल्याशिवाय राहत नाही. यातच आता अकोला जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, जिथं पत्नीच्या त्रासाला कंटाळून तलाठ्यानं आपलं जीवन संपवलंय. एकंदरीतच हे प्रकरण काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तहसील कार्यालयाअंतर्गत कार्यरत असणारे तलाठी शिलानंद तेलगोटे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. व्हॉट्सअपवरती स्टेटस ठेवून तेल्हारा येथील असलेल्या MIDCमध्ये शिलानंद तेलगोटे यांनी गळफास घेत आपलं आयुष्य संपवलं. तेलगोटे यांच्या आत्महत्येची घटना समोर येताच पोलिसांनी त्यांनी कुठलं सुसाईड नोट लिहिली आहे का किंवा कुणाला फोन केला आहे का ह्या सगळ्या बाबी तपासून पाहिल्या. परंतु यानंतर व्हॉट्सअपवर ठेवलेलं स्टेटस जेव्हा चेक करण्यात आलं तेव्हा सगळेच हादरले. पत्नीच्या सततच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचं स्टेटसमध्ये नमूद करण्यात आलं होतं. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी तेल्हारा येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवलाय. पत्नीला मृत्यूनंतर आपला चेहरा पाहू न देण्याची विनंती देखील त्यांनी आपल्या या स्टेटसमध्ये केलेली आहे. पत्नीनं आर्थिक आणि मानसिक छळ केल्याचा या दावा या स्टेटसमध्ये करण्यात आलाय. विशेष बाब म्हणजे मृत्यूपूर्वीच त्यांनी मृत्यूपत्र देखील तयार करून आपली संपूर्ण संपत्ती आपल्या मुलाच्या नावे केली आहे. दरम्यान तेलगोटे यांनी आत्महत्या करण्यापूर्वी व्हॉट्सअप स्टेटस ठेवला होता. या स्टेटसमध्ये काय म्हटले पाहूयात. मी शिलानंद माणिकराव तेलगोटे, वय 39, राहणार तेल्हारा, शाहूनगर, गाडेगाव रोड, तेल्हारा, दिनांक 30 मार्च 2025 रोजी आत्महत्या करत आहे. माझ्या मृत्यूला जबाबदार माझी पत्नी प्रतिभा तेलगोटे असून ती मला खूप मुलांसमोर अश्लील शिवाय देते आणि मला वारंवार फाशी घे असं सांगत असते. माझे पैसे तिचा भाऊ श्री प्रवीण गालबोटेकडे असून त्यांच्या शेतीसाठी मी काही रक्कम दिली होती. सदर रक्कम मी तलाठीकडून काढली असून त्यांचे व्याजासह रक्कम देणं अपेक्षित आहे, कारण माझ्या पगारातून ती रक्कम कट होत आहे. माझा मृत्यू झाल्यास माझी शेवटची इच्छा आहे की माझं PM होईल तेव्हा माझा चेहरा माझ्या पत्नीला दाखवू नये, कारण आज मी 5 दिवस झाले जेवण केलेलं नाही. माझ्या पत्नीला सोडून कोणीही पाहिलं तरी चालेल, कारण माझी पत्नी या मृत्यूला जबाबदार आहे, असं तेलगोटे यांनी आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवरती ठेवलं आणि MIDCमध्ये जाऊन आत्महत्या केली. आता या प्रकरणी अधिकचा तपास सुरू आहे. या प्रकरणी पत्नीला देखील पोलिसांनी ताब्यात घेतले.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.